नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेवटाची सुरुवात या कथेचा भाग दुसरा. लेखक आहेत ओमकार पवार. भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आता बघूया पुढे. अच्छा, पण आपण मला ओळखता? हो, अगदी तेवढं नाही, पण आपण भेटलो होतो मेघनाच्या घरी. तिची मनस्थिती सध्या थोडी ठीक नाही आणि तिने त्या दिवशी माझ्याकडून जबरदस्तीने एक वस्तू घेतली आणि ती वस्तू मला परत हवी आहे, कारण माझ्या मुलांचं ते खेळणं आहे, ती विनयला म्हणाली. अरे पण मी मेघनाला तसा ओळखत नाही आणि तिचा पत्ता या सर्व गोष्टी, विनय म्हणाला. मी सर्व सांगेन, फक्त आत येणार नाही. फक्त तुम्ही आत जाऊन ती गोष्ट मला आणून द्या. बरं, पण मी घाबरू नका, ती वेडी नाही. ती फक्त थोडी अशी बडबड करेल जी तुमच्या विचारापलीकडची असेल. बरं, आपण पत्ता द्या मला, वेळ मिळेल तसा मी जाऊन येईल. मला ती वस्तू कशी आणि कोणती हे कसं कळेल? विनय म्हणाला. मी तुमच्या मोबाईलवर सर्व पाठवेन, द्या नंबर तुमचा, ती व्यक्ती म्हणजेच केतकी म्हणाली. विनय अचानक विचार करतो, मेघनाकडे माझा नंबर आहे, माझ्याजवळही तिचा नंबर आहे, ती मला ओळखते आणि मीही, हे काही अंशी सिद्ध होतं. पण ही मला ओळखूनसुद्धा माझा नंबर नाही हिच्याकडे. देत आहात ना नंबर? केतकी म्हणाली. हां, घ्या ना. नंबर देऊन ती निघून जाते. विनय बराच गोंधळला असतो आणि तो या सर्वात एक काम करतो, ते म्हणजे मेघनाला फोन. हॅलो मेघना. बोल विनय. अरे तुलाच फोन करणार होती, त्या केतकीने खेळ खेळला शेवटी, मेघना म्हणाली. केतकी, तू कशी ओळखते तिला? विनय तिला विचारतो. अरे सर्व सांगेन तुला, भेट मला आधी, मेघना म्हणाली. अगं पण केतकी म्हणून एक मुलगी आत्ताच मला भेटून गेली, विनय तिला म्हणाला. काय काय म्हणाली ती? हे बघ, तिने काही सांगितलेलं ऐकू नकोस, ती एक शापित व्यक्ती आहे, मेघना म्हणाली. अगं तिने मला सांगितलं तुझ्याकडून एक गोष्ट घेऊन यायला. विनय विनयने तिला माहिती पुरवली. त्या गोष्टीचे फोटो ती पाठवेल, बहुधा आलेही असतील, विनय म्हणाला. बरं, ते मला पाठव आणि तू आधी जरा घरी ये, बोलूया आपण. फोन ठेवून परत तो मेघनाला फोन करतो. अगं तुझं घर आहे कुठे नक्की? मेघना कपाळावर हात मारून सांगते, सॉरी, तुला कसं आठवेल ना, मी पाठवते पत्ता, ये तू. आणि विनय रिक्षाला हात दाखवतो. घरी जाऊन मेघना सर्व गोष्टी त्याला सांगते. विनय समजून घेण्याचा प्रयत्न करतो, पण म्हणतात ना, वेळ वाईट तर सर्व वाईट. जी गोष्ट केतकीला हवी असते ती गोष्ट मेघना शोधते, पण तिला नक्की आठवत नाही की ती वस्तू तिने कुठे ठेवली.
पाहिली आहे. पण ती हे मात्र सांगते की ही गोष्ट अगदी जवळून नाही म्हणता येणार, पण मी घरातच पाहिली आहे, पण आता आठवत नाही. मला शांत राहून विचार करून कदाचित आठवेल. आणि विनयला कसं जागरूक ठेवावं हा विचार मेघना करू लागते, कारण जर परत तो केतकीसमोर आला की त्याची बोबडीच वळली नाही म्हणजे मिळवलं. सर्व ऐकून विनय तसा बराच घाबरून जातो, पण आता उडी मारलीच आहे मग आता भोगा असं म्हणून तोही सज्ज होतो. दुसऱ्या दिवशी केतकी विनयच्या कार्यालयात येते. विनयला जेव्हा ऑपरेटर सांगते की एक स्त्री तुम्हाला भेटायला आली आहे, तेव्हा तो आधी मेघनाला फोन करतो. अगं तू आहेस का बाहेर? तू आली आहेस का? कुठे बाहेर? मेघना विचारते. ऑफिसला आली आहेस का माझ्या? विनय घाबरून विचारतो. नाही रे, मी आता गावी जायची तयारी करत आहे आणि तुला जमत असेल तर तूही चल बरोबर, आणि अजून कोणतरी येत आहे आपल्यासोबत. अगं माझं इथे अवसान गळून पडले आहे, बाहेर ती आली आहे, माझ्या जीवाचं काही खरं नाही. अरे हो हो विनय, किती घाबरून गेला आहेस. तुला काही करू शकत नाही ती, कारण ती तुझ्याकडून तिचं काम करून घेत आहे. तिला फक्त हे भासून दे की तू तिच्या बाजूने आहेस, बस. आणि सांग मी आज उद्यामध्ये तुझी गोष्ट नक्की आणून देईल. आणि मुख्य म्हणजे तिच्या डोळ्यात डोळे टाकून जास्त बघून बोलू नको, नाहीतर हे सर्व संभाषण तिला सांगून मोकळा होशील. अगं मी नक्की काय करू? विनय गोंधळला होता. जा आणि बिंदास सांग, तुमची गोष्ट नक्की भेटणार, पण तुम्ही इथे का आलात? इथे आधीच माझं बॉस जीव खात आहे असं सांग आणि जास्त वेळ देऊ नकोस तिला. बरं येतो असं म्हणून विनय फोन ठेवतो. मेघनाला आठवतं तिने ती वस्तू तिच्या गावच्या घरी बघितली असते आणि ह्यावेळी ती गावी खूप सारे हेतू एकत्र घेऊन जात असते. तिने जाताना अजून एक सोबती निवडला असतो आणि तो म्हणजे बजरंग. बजरंगला पैसे, मालमत्ता यात काहीच रस नसतो. फक्त या सर्वांपासून होणारा त्रास जो त्याच्या परिवाराला होत असतो त्याला तो कायमचा बंद करायचा असतो. इथे बाहेर केतकी विनयची वाट पाहत असते. अगं केतकी, तू इथे? विनय येतो आणि तिला विचारतो. अरे हो, सॉरी, पण मला काही कामानिमित्त बाहेर जावे लागत आहे. एक दोन दिवसात मी भेटेन. आणि असं मला भेटायला आवडलं नसतं, पण माझा नाईलाज होता. अरे मला काल भयानक स्वप्न पडलं, त्यात सर्व काही विचित्र होतं. ओके, पण केतकी, इथे आधीच माझा बॉस रोज बिना पाण्याने माझी हजामत करतो गं. तू जे बघितलं आहेस ते जरी स्वप्न असले तरी ही खरी हकीकत आहे माझी. विनय केतकीला म्हणतो. ठीक आहे विनय, पण मला सांग माझं काम झालं का? केतकी त्याला विचारते. कोणतं काम? विनय तिला विचारतो. एक वस्तू, केतकी म्हणते.
अरे हो, मला एक दोन दिवसात ती वस्तू मिळेल, विनय तिला म्हणतो. कशी? केतकी डोळ्यात डोळे टाकून बोलू लागली. इतक्यात विनयला मेघनाच्या शब्दाची आठवण आली, डोळ्यात पाहू नकोस म्हणून. विनयने आपला फोन काढला आणि त्यात बघत तो बोलू लागला. केतकी, लवकर इथून निघून जा. माझ्या बॉसने मला बघितलं आहे. मला मेघनाला उद्या भेटायचं आहे. तुझी वस्तू तिच्याकडेच आहे असा माझा दाट संशय आहे, तो म्हणतो. चल मी येतो म्हणून विनय अक्षरशः पळून गेला. केतकीला कसला कसला तरी संशय आला. हा आणि याचा स्वभाव आज वेगळा वाटत आहे. बघू उद्याच याला, असे म्हणून केतकी तिथून निघून गेली. आत जाऊन विनयने आधी मेघनाला फोन केला. अगं जीव गेला असता आता माझा, तो मेघनाला म्हणाला. गेला नाही ना, बरं झालं. बरं झालं का तयारी तुझी? मेघना म्हणाली. कसली तयारी? विनय गोंधळला. अरे सांगितलं ना आज गावी जायचं आहे म्हणून, मेघना त्याला म्हणाली. अगं पण आता ऑफिसमध्ये आहे मी, संध्याकाळी निघूया. हे बघ विनय, तू आला नाहीस तरी चालेल, आम्ही दोन तासात निघू. येणार असशील तर फोन कर, बाय, असं म्हणून मेघनाने फोन ठेवून दिला. विनयने बॉसला गावी नातेवाईक गेल्याची थाप मारली आणि तो ऑफिसमधून बा निघाला. तासाभरात तयारी करून त्याने मेघनाला फोन केला. मला कुठे भेटशील असं विचारलं. अरे आपण तलावाजवळ भेटू, मेघना त्याला म्हणाली. बजरंग गाडी घेऊन निघाले आहेत, मी सुद्धा निघत आहे. बरं एक काम कर, सामान फक्त एक साधी ऑफिस बॅग जवळ असू दे. बरं येतो मी, असं म्हणत दोघेही तलावाजवळ येतात. बजरंग येत्या वीस मिनिटात येणार असतो. तू हे सर्व तोंड बंद वगैरे करून का आली आहेस? हे बघ मी कशी आली हे मलाच माहीत. बरं ती काय म्हणत होती? मेघना त्याला विचारते. तेच, तो बाहुला टाईप हात हवा आहे तिला. तो हात एका मूर्तीचा आहे आणि त्या हातामध्ये काहीतरी असं दडलंय जे तिला हवंय. इतकी वर्ष तिला का आठवण आली नाही त्याची? आणि आता कशी एवढी गरज लागली तिला? अगं सर्व ठीक, पण माझ्या मागे का आहे ती? विनय घाबरत घाबरत मेघनाला म्हणतो. मी ती गोष्ट सहजासहजी देणार नाही हे माहीत आहे. बरं ती सु स्वतःसुद्धा कोणतीही गोष्ट अथवा वस्तू घेऊ शकत नाही. जर कोणी दिली तरच, हिसकावू शकत नाही ती. अच्छा समजलं, म्हणून मी आणून द्यावी ही तिची अपेक्षा का? बरं आपण अचानक का चाललो आहोत गावी? विनयने विचारले.
विनय, गेल्या काही दिवसात बऱ्याच गोष्टींचा अर्थ लावला मी. आजोबांची खूप मदत झाली. आजोबा? अगं पण ते ते तर. विनय चाचपडत म्हणाला. अरे त्यांची ती डायरी सापडली मला आणि त्या डायरीप्रमाणे आणि त्या डायरीप्रमाणे ज्या गोष्टी मला हव्या त्या सर्व गावी आहेत आणि बजरंग यांनासुद्धा मी सर्व सांगितलं आहे. मेघना विनयला म्हणाली. मला वाटतं त्यांना सर्व नको, पण आपल्याला हवंय. पण ही जी केतकी आहे तिचा पाठलाग नको असेल तर एक गोष्ट करावी लागणार आहे आपल्याला. कोणती? विनयने मेघनाला विचारले. त्या मूर्तीची विल्हेवाट, मेघना म्हणाली. काय? आपण हे सर्व करून साध्य काय होणार आहे? चल तुला सर्व सांगते, मेघना म्हणाली. बजरंगचा फोन येतो आणि सर्व भेटून आणि सर्वांचा भेटून प्रवास सुरू होतो. विनय पुढे बसतो आणि मेघना मागे बसून लॅपटॉपमध्ये काही शोधत असते. इतक्यात केतकीचा फोन विनयच्या फोनवर येतो. अगं ही बघ. सांग बाहेर आहेस आणि मोबाईल बंद ठेव, मेघना त्याला म्हणते. विनय फोन उचलतो आणि म्हणतो, हॅलो, बोला केतकी. अरे मला तुला भेटायचं आहे आत्ता, कुठे भेटशील? केतकी त्याला म्हणते. अगं माझ्या मित्राच्या घरी जातोय, त्याचे वडील खूप जास्त आजारी आहेत. मी तुला नंतर करतो फोन, चल बाय. असं बोलून फोट फोन कट करून तो बंद करतो. इथे सर्वांचे फोनही बंद होतात. अगं ही बाई पाठलाग कधी सोडेल? विनय म्हणतो. तेच सर्व सोडवायला तेच सर्व सोडवायला जातोय आता आपण विनय, बजरंग बोलला. सर्व सोडवायला की त्यात अजून अडकायला? विनय स्वतःशीच बोलला. मेघना तिथे शोधलेल्या गोष्टी एक एक करून एक एक करून सांगू लागली. मूर्ती जी आहे, ज्या मागे केतकी आहे, ती एक किल्ली आहे आणि ती संपूर्ण मूर्ती त्या प्रवेशद्वारासमोर हवी असते, जर दे जर ते दार तुम्हाला उघडायचं असेल तर. आणि त्यासोबत एक बळी अशा व्यक्तीचा ज्याला या किल्ल्याबद्दल माहिती असेल. काय? अशी व्यक्ती ज्याला किल्ल्याबद्दल माहिती असेल? अगं मेघना, अशी व्यक्तीमध्ये आपण तिघं येतो, कारण ती केतकी तर. शांत हो विनय, असं काही होणार नाही. विषय बोलता बोलता एका ठिकाणी गाडी थांबते. चला काहीतरी हलकं खाऊ, मेघना बोलली. बजरंग, तुम्हाला एखादी डुलकी घ्यायची असेल तर सांगा, आपण थांबून जाऊ, ती बजरंगला म्हण म्हणते. नाही, मी ठीक आहे, मी व्यवस्थित आहे, बजरंग म्हणाला. विनय असाच बाहेर घुटमळत असताना त्याला काही आवाज ऐकू येतात.
तुला धोका आहे, नको जाऊस, धोका आहे तुला, जाऊ नकोस तू, असे आवाज त्याच्या कानात घुमत असतात. पण त्याला कळत नसतं नक्की आवाज येतोय कुठून. इतक्यात एक आकृती त्याच्यासमोर येते. पुढे नको जाऊस रे, नको जाऊस पुढे. ही आकृती आपले आजोबा तर नाही ना? यात विनय गोंधळून जातो. आता विनय वेगळ्याच मनस्थितीत अडकला जातो. खरं कोण आणि खोटं कोण या पलीकडे तो विचार करू लागतो. पण आता इथून बाहेरही जाऊ शकत नाही ना. या प्रकारामुळे पुढे कसं जाऊ या विचारात तो गहिवरून जातो. डोळ्यात त्याच्या अश्रू जमा होतात. मेघना आणि बजरंग अजून आतच असतात. इतक्यात केतकी समोर येते. केतकी, तुम्ही तुम्ही आणि इथे का? घाबरला का? विनय म्हणतो. नाही, पण तू इथे कशी? हे बघ, तुझं अख्खं आयुष्य पडलं आहे तुझ्यासमोर. या मुलीच्या नादाला नको लागू. हिने बजरंगला खोटी आश्वासने देऊन आपल्या बाजूने केलं आहे. त्याला पैसा आणि बाकी गोष्टीत काहीही रस नाही. तुला तिने सांगितलं असेल. एक बळी लागतो. आता विचार कर, तुमच्या तिघात कमजोर कोण आहे? ती कसंही स्वतःला वाचवेल. तुझं काय? मी काय करू? मला पैसा नको का काय? मला इथून जायला मदत कर. नक्की करेन मी मदत तुला, पण आधी मला माझी गोष्ट भेटून दे. ती तिच्याकडे असेल. विनय गहिवरला. तूच ती माझ्यापर्यंत घेऊन ये. मी आसपासच असेन आणि माझ्याबद्दल त्यांना काहीही कळू देऊ नकोस, केतकी म्हणाली. आणि केतकी क्षणार्धात गायब होते. आता जे काही झालं ते खरंच की स्वप्न? विनय पुरता गोंधळून गेला होता आणि घाबरलाही होता. इतक्यात मेघना आणि बजरंग येतात. काही नाही, हवा बदल. घाम पुसत विनय बोलत बोलता झाला. तब्येत ठीक आहे ना? मेघना त्याला पुन्हा विचारते. हो, अगं सकाळपासून थोडं बरंच नाही वाटत आहे मला. अरे वेड्या, मग का आलास? आपण एखादा दवाखाना बघूया का? चल बजरंग, आपण दवाखाना बघू, मेघना म्हणाली. अगं नको, विनय म्हणाला. तू गप बस, आधी सांगितलं असतं तर शहरात बघितलं असतं, मेघना म्हणाली. गाडी एका दवाखान्याजवळ येते. डॉक्टर सांगतात, काही नाही, थोडा ताणतणावामुळे तसं वाटतंय. काही गोळ्या देतो आणि आता आराम करा. मग विनय साहेब, जायचं की तुम्ही घरी निघत आहात? कारण तुम्हाला आरामाची गरज आहे आणि पुढे थोडी दगदगही होईल. मी जाऊ कसा मेघना? प्रवास हा सोपा नाही. कदाचित हा प्रवास जीवघेणा होणार माझ्यासाठी. अरे का असं वेडंवाकडं बोलत आहेस? काय झालं काय नक्की? मेघना बोलते. तू माझा बळी देणार आहेस ना? विनय तिला म्हणतो.
काय? अरे तुला वेडबीड लागलं आहे की काय? मेघना म्हणते. तूच म्हणालीस ना, मूर्तीला दरवाजासमोर ठेवून एक बळी द्यावा लागतो, ज्याला किल्ल्याबद्दल माहिती असेल असा व्यक्ती मी, आणि मीच तुमच्यापेक्षा मनाने, आणि बजरंगकडे बघून म्हणतो अंगानेही कमीच. अरे देवा, तुझं बळी द्यायला आम्ही तुला गुंड वाटलो का? हे बघ, मी स्पष्ट बोलते, मला आता त्या किल्ल्याच्या पैशात अथवा संपत्तीत काडीमात्र रस नाही. मी बजरंग ह्यांच्याशी सहमत आहे. फक्त सर्वांना होणारा त्रास कायमचा बंद व्हावा हा हेतू घेऊन मी कामाला लागली आहे. आणि ते केतकी यासाठी इथपर्यंतसुद्धा आली असेल आणि तिनेच तुझे कान भरले आहेत. आता तू ठरव तू काय करणार आहेस. माझी ना आधी कोणती जबरदस्ती होती ना आता आहे. आणि माझ्या आईवडिलांनी मला स्वार्थासाठी जीव घ्यायचं शिकवलं नाही. मेघना विनयला म्हणते. एक मिनिट मेघना, केतकी कोणत्या केतकीबद्दल बोलत आहेस तू? माझी बहीण केतकी? ती जिवंत आहे? बजरंगने मेघनाला अडवत विचारले. हो बजरंग, केतकी जिवंत आहे किंवा ती अमर आहे असं समज. मेघना बजरंगला म्हणते. अमर? अमर म्हणजे नक्की काय? बजरंग विचारतो. तिने वरदान मिळवलं आहे अमर राहण्याचे. तिनेच हे सर्व सांगितलं आहे आणि समोर करूनही दाखवलं. बापरे मेघना, ती केतकी नाही, ती फक्त शरीराने केतकी आहे. तिच्यावर शामराव मिरजदार हुकूमत गाजवतो. हो, किल्ला हा मिरजदार यांना सुपूर्त केला होता खूप वर्षाआधी. त्यांनी तो सांभाळायचा सोडून तो लुबाडला लुबाडायला लागले. याचा संशय इतर माणसांना आला आणि त्यांनी त्याबाबत शामरावला खडे बोल सुनावले आणि हे सर्व थांबव नाहीतर इथेच थडगं बांधू म्हणून बजावलं. शामरावने काही काळ सर्व थांबवलं आणि त्यावेळी गावच्या परिसर परिसरातील वेताळ बाबावर तेव्हा गाव बराच वचकून होता. काळी विद्या हयात तो बाबा पटाईत होता. शामरावने त्याला हाताशी घेतला आणि पूर्ण वाडा माझा व्हावा यासाठी हवं तेवढं सोनं नाणं देऊ केलं. त्या बाबाने सर्व नाकारलं, फक्त मला बळी पाहिजे म्हणून सांगितलं. बरीच महिने हे सर्व चालू होतं. जसं वाईट तसंच चांगलंही असतंच. त्या किल्ल्यात एक देऊळ आहे, तिथे आसपास पण या शक्ती नाही जाऊ शकत. त्यांची जी विधी होती ती शेवटच्या टप्प्यात असताना काही लोकांनी त्यांना शोधून ठेचून मारले. त्या लोकांमध्ये आपले पणजोबाही होते, म्हणून ही सर्व सूत्र आपल्याशी जुडली आहेत. काही वर्षानंतर तो किल्लाही जमीनदोस्त झाला, पण बाबा आणि शामरावच्या विधीमुळे किंवा क्रियेमुळे तो किल्ला आजही त्याचं अस्तित्व सांगतो. आणि शेवटची विधी जर पूर्ण झाली तर मात्र खूप वाईट होईल. शेवटची विधी ही एका दरवाजासमोर करावी लागणार. त्या दरवाजासमोर एक मूर्ती चावी ठेवून ही क्रिया करावी लागणार. यात यश झालं तर सर्व संपलं. मग माझे आजोबा आणि तुमचे आजोबा नक्की त्या झाडाजवळ जाऊन काय करायचे? मेघना.
त्या झाडाजवळ दिवा लावून दा अमावस्येला तिथे पूजा अर्चा करून त्या झाडाला त्यांनी ढाल बनवलं होतं. ते जर हे सर्व करायला चुकले तर आपली भूतं बाहेर येणार. बजरंग बोलला. म्हणजे आता त्यांनी हे सर्व दिवे इत्यादी नाही केलं म्हणून आपल्याला हा त्रास? पण आपण आता काय करायचं? मेघना आणि विनय एकदम म्हणाले. आता तिकडे जाऊन ती मूर्ती पूर्ण करून ती कायमची तोडून टाकायची, म्हणजे सर्व संपून जाईल, बजरंग म्हणाला आणि बोलता बोलता शून्यात बघत राहिला. गाडी चालू झाली. विनय, ही गोष्ट खरंच खूप मोठी आहे. आपण पैशासाठी हे सर्व करत नाही आहोत, मेघना म्हणाली. हा विषय वाटतो तितका सोपा नाही, विन मेघना विनयकडे बघत म्हणाली. अगं पण मी माझा जॉब सोडून इथे आलोय. म्हणजे तसा सोडला नाही आहे, पण पैशासाठी हे सर्व. अरे पैसा कमावू की आपण, पण हे सर्व खूप भयानक आहे, बजरंग म्हणाला. मला तुम्हाला दोघांना काहीतरी सांगायचं आहे, विनय म्हणाला. हो बोल ना. मला केतकी भेटली होती मगाशी. काय? हो, ती आली आहे आपल्या पाठीमागे. तिने तुला काय सांगितले आणि नक्की काय झाले ते नीट सांग, मेघना म्हणाली. तिला तुझ्याकडे जी वस्तू आहे ती हवी आहे. ती हिसकावून घेऊ शकत नाही असं मला वाटते, विनय म्हणाला. बरोबर, ती याला हातही लावू शकणार नाही, मेघना म्हणाली. हे बघ, आम्ही आणि आपल्या पणजोबांनी पाप नाही केलं. आपण सत्कार्य करत आहोत आणि मी जिवंत असेपर्यंत ही मूर्ती तिला मिळवून देणार नाही. मेघना एकटक बाहेर बघत बोलत होती. केतकी जर आपल्या मागे आहे म्हणजे तिने गावी सर्व सापळे रचले आहेत, बजरंग करारी चेहरा करून बोलला. मित्रांनो, भूत बघितलं आहे का कधी? अरे बजरंग, आधीच हातपाय गळाले आहेत माझे, नको असे प्रश्न विचारू, विनय घाबरत म्हणाला. अरे तुझ्या कल्पनेतील भूत नसतात कधी. मी ज्या गोष्टी बघितल्या त्या अगदी विरुद्ध होत्या पुस्तकातील भूतापेक्षा. म्हणजे तुम्ही भूत बघितले आहेत? विनयने विचारले. मग काय विनय शेठ, अहो आपल्याला या पुस्तकात किंवा या सिरियलमध्ये दिसणारी भूतं वेगळी. जाऊ दे, आपला प्रवास हा वेगळाच. आपण आपलं काम करून घेऊ, मग बोलू. काही अंतरावर गाडी अचानक बंद पडली. आता हिला काय झालं? पुढे एक ओसाड रस्ता होता. मात्र आता वाहनसुद्धा दिसेनाशी झाली होती. गाडीचे बोनेट उघडून बजरंग अंदाज घेऊ लागला. मधूनच एखादा ट्रक गेला. सर्व सोडून विनयला मात्र दरदरून घाम सुटला. त्याला केतकी आपल्याला मारेल की काय याची भीती वाटू लागली. मेघना आपल्या कामात व्यग्र होती. बाजूच्या झाडीतून काहीतरी बाहेर येत असल्याचे विनयला जाणवले. अगं मेघना, त्या बजरंगला सांग आता यायला. इथे काही विचित्र घडणार आहे. तिकडे बघ झाडीत. काय काय आहे तिकडे विनय? आणि एक म्हातारी बाई हसत हसत गाडीकडे बघत त्यातून बाहेर आली आणि ती सरळ गाडीजवळ येऊ लागली. विनय पुरता घाबरला. मेघना मात्र एकटक तिच्याकडे बघत होती. त्या म्हातारी बाईने एका सुरक्षित अंतर ठेवून त्यांच्याशी संवाद चालू केला.
वाट खूप दूर ही, वाट लागेल की होईल चूक ही, पोटात खूप पण वाढली भूक जी, खाऊ देतेस की खाऊ मी, हा हा हा. त्या म्हातारीचे हे वाक्य ऐकून बजरंग गाडीजवळ आला आणि गळ्यातल्या हनुमंताचा लॉकेट त्या बाईला दाखवू लागला. म्हाताऱ्या बाईने अगदी तिरस्काराने बजरंगकडे बघितलं आणि माघारी फिरली आणि त्या रानात गायब झाली. गाडी सुरू करून सर्व आपला घाम टिपू लागले. पहिली दहा मिनिटं कोणी काहीच बोललं नाही. विनय शेठ, हे असतात प्रकार आणि म्हणून मन घट्ट करून बसा. आता यांची हद्द सुरू झाली. आता असे बरेच प्रकार दिसतील. म्हणजे? विनय घाबरत विचारू लागला. म्हणजे विनय, आपल्याला अडवण्यासाठी आता केतकी आणि तिला यात अडकवलेले जे कोणी आहेत ते प्रयत्न करणार. आपल्याला त्यांचा सर्व प्रयत्न मोडून काढायचे आहेत, मेघना म्हणाली. अगं मेघना, आपण फक्त माणसं आहोत आणि ही भुताटकी आहे. यांना कसं आपण मोडीस काढणार आहोत? विनय भयभीत होऊन विचारला. काही वेळानंतर ठरलेल्या जागी गाडी थांबते. तिघेही आता खूप शांतपणे खाली उतरतात. हे बघ विनय, ते झाड ज्याच्यामुळे आपण जिवंत आहोत ते. इथेच दिवा लावला जायचा आपल्या पूर्वजांनी. इतक्या झाडामागे काहीतरी हालचाल जाणवत असते. नक्की काय याचा अंदाजही आपण घेऊ शकत नाही. मग अचानक अचानक इथवर आले, आता पाय धुवून घ्या आपल्या रक्ताने, मग मुक्ती, हे वाक्य एकसारखे ऐकायला येऊ लागते. अगं मेघना, हे सर्व? विनय थरथरत विचारतो. मेघना सर्व सामग्री समोर ठेवून तीच सर्व विधी करू लागते. बजरंग त्यांच्याभोवती एका राखेने वर्तुळ काढतो आणि त्या सर्व घटना विनय भयभीत नजरेने पाहत राहतो. वर्तुळाच्या बाहेर काही सावल्या येऊन रडू लागतात. काही सफेद सावली, काही भकास आवाज, काही विचित्र वातावरण तयार होते. झाडामागचा दरवाजा आता दिसू लागतो. तसे मेघना डोळ्याने या दोघांना इशारा करते. लगबगीने सर्व दार ढकलून आत जातात. आतमध्ये एक गोठिवणारी थंडी असते, अगदी अंग गोठिवणारी थंडी असते. आणि एका ठिकाणी ते मंदिर असतं, तिथे एक दिवा जळत असतो. ते तिघेही धावत मंदिराच्या आवारात जातात आणि पुढचा खेळ सर्व मेघनाला माहिती असतो आणि तो करण्याच्या मार्गावर ती चालू लागते. इथवर कोणी कोणासोबत बोलतही नसते. फक्त जे काही आहे ते डोळ्याच्या आणि चेहऱ्याच्या हावभावाने समजून सर्व आप आपला कार्य करत असतात. मेघना ही अपूर्ण मूर्ती काढून तिच्या जागी ठेवते. आता त्या मूर्तीवर या तिघांचे रक्त लागून ती मूर्ती फोडावी लागणार असते, कारण असं केल्याने ती जी बाधा होती ती नष्ट होणार होती. परंतु जे सोनं नाणं आणि धन होतं ते मात्र कोणालाही मिळणार नव्हतं. परंतु आपल्या मागची पीडा सुटणार यामुळे सर्व आनंदी होते. मेघनाने एक आणलेल्या छोट्या सुरीने सर्वांचे लक्ष वेधले. सापाच्या आकाराची सुरी आणि विलक्षण तेज असणारी ती सुरा दोघांपुढे करते. बजरंग हात पुढे करून बोट वरच्यावर कापून रक्त मूर्तीवर शिंपडतो. विनय आधीच घाबरलेला असतो, तोही कसाबसा ते करून सुरा मेघनाला देतो. मेघना अंगठा कापून रक्त मूर्तीवर टाकते आणि मूर्तीमध्ये प्रकाश वाढीस लागतो. आतून एक आवाजही देतो.
माझी मुक्तता की तुमची सुटका? का तुम्हालाही पाहिजे सारी मालमत्ता? आम्हाला काही नको, फक्त यातून मुक्त करा. मेघना हे वाक्य बोलते आणि त्या मूर्तीचे तुकडे करून टाकते. जसे तुकडे होतात तसे धरणी कंपासारखे वातावरण होऊ लागते. मेघना सर्वांना घेऊन परत दाराजवळ पळू लागते. दाराबाहेर सर्व भूत त्यांचीच वाट पाहत असतात, कारण रक्ताचा अभिषेक झाडालाही पाहिजे असतो. मेघना आपला रक्ताचा अंगठा झाडाला लावून वर्तुळात उभी राहते. बाकी दोघेही तसेच करून आता उभे राहतात. मेघना सर्वांना डोळे बंद करून नामस्मरण करायला सांगते. तिघे खाली बसून नामस्मरण करू लागतात. काही वेळाने सर्व वातावरण शांत झालेले असते. वर्तुळात ते तिघे आणि बाहेर एक दोन गावकरी उभे असतात. समोर माणसे बघून तिघेही भलतेच खुश होतात. आम्हाला समजलं पोरांनो, तुम्ही हे सर्व काय केलं आणि जे केलं ते बेस केलं. आता काय बी इडापिडा नसेल गावावर बी आणि तुमच्यावर बी. थकलेले तिघं गाडीजवळ येऊन शांत उभे राहतात. सर्व संपलं ना मेघना आता? विनय खुश होऊन म्हणतो. जे मला त्या डायरीमध्ये भेटलं ते आपण सर्व केलं. आता आपल्याला हा त्रास होणार नाही असं मला तरी वाटतं. चला आता निघायला हवं. गाडी सुरू होते आणि परतीचा प्रवासही सुरू होतो. घरी यायला रात्र होते. विनयला सोडून ते दोघे निघून जातात. विनय घाईघाईने घरी जातच असतो की मागून आवाज येतो, तू मला धोका दिलास विनय. विनय थरथरत मागे बघतो आणि ओरडतो, केतकी तू? समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच तुम्हाला आमचा कथालेखन Marathi Story हा चॅनल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.